नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अ, काल अ, भारतामधल्या साधारण मध्यरात्री आणि अमेरिकेमधल्या अर्थात अ, दिवसाच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्षीय उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती दुसरा हल्ला करण्यात आला. हा हल्ला सुद्धा जीवघेणा होता आणि त्यातून ते अ, अगदी आश्चर्यकारकरित्या बचावलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प हे स्वतःच्या गोल्फ कोर्स वरती खेळत होते आणि त्यांच्या त्यांच्यासोबत त्यांची सिक्रेट सर्व्हिसची टीम होती त्यांच्या सुरक्षेसाठी. ही टीम जी आहे ती प्रत्येक वेळेला मैदानामध्ये इथून तिथे ट्रम्प पोचण्यापूर्वी पुढे जाऊन सगळ्या परिसर न्याहाळून आणि त्यानंतर तो सुरक्षित असल्याची खात्री केल्यानंतर ट्रम्प तिथे पोचत होते. अशी काहीतरी व्यवस्था तिथे केलेली होती. तर एका क्षणी ज्यावेळी ट्रम्प एका स्थळी पोचण्याचा प्रयत्न करत होते त्याच्या आधीच या सुरक्षा रक्षकांना बंदुकीची नळी दिसली. ती नळी ही सगळ्या एक ज्याला आपण म्हणू झुडपांच्या मध्ये असल्यासारखी होती आणि ती दिसताच त्यांनी अत्यंत सावधपणे त्या हल्लेखोरावरती गोळीबार केला, परंतु तो हल्लेखोर जो आहे तो तिथून पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरला. तिथून त्यांनी जो पळ काढला आणि आपल्या निसान गाडीमधून तो फरार होण्याचा प्रयत्न करत होता. इकडे ट्रम्प यांच्या सोबत जे रक्षक होते त्यांनी त्यांचं त्यांच्या भोवती कडं निर्माण केलं आणि त्यांना एका खास वाहनामधून सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलं. ही घटना घडल्यानंतर साधारणपणे एक दोन तासांनी ट्रम्प यांनी एक ईमेल पाठवून मी सुरक्षित आहे आणि मला काही झालेलं नाही याची ग्वाही दिली. ह्या घटनेनंतर लक्षात आलं की या हल्लेखोराकडे ए के फॉर्टी सेव्हन सारखं अत्यंत घातक असं हत्यार घेऊन तो तिथे पोहोचलेला होता. एफ बी आयने ज्यावेळी संपूर्ण घटनाक्रमाची तपासणी केली त्याच्यानंतर त्यांनी आपलं मत नोंदवलेलं आहे की हा ट्रम्प यांचे प्राण घेण्यासाठी करण्यात आलेला हल्लाच होता. तेव्हा ज्याला आपण प्राणघातक हल्ला म्हणतो, जीवावरती बेतलेला हल्ला जो आहे, पुन्हा एकदा ट्रम्प यशस्वी ठरले, त्याच्यामधून ते बाल बाल बचावलेले आहेत. ह्या सगळ्या प्रकारानंतर मित्रांनो काही प्रश्न उठतात ते महत्वाचे. हा हल्लेखोर अर्थातच गाडीतून पळून जात होता आणि त्याला हायवेवरती अटक करण्यात आली, त्याला ताब्यात घेण्यात आलं. तातडीने त्याचा हेतू काय होता, त्यांनी का ट्रम्प यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला ते मात्र उघड होऊ शकलेलं नाहीये. एकंदरीतच अध्यक्षीय निवडणुकीचा जो एक जी पार्श्वभूमी बघतोय आपण, हा दुसरा हल्ला, पहिल्या हल्ल्यामध्ये त्यांच्या कानाला चाटून गोळी गेली, ते जखमी झालेले होते, कानामधून रक्तस्राव होत असताना त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. यावेळी तसं काही झालं नाही सुदैवाने, पण हल्ले मात्र होताना दिसतायत आणि अमेरिकेसारख्या बलाढ्य देशामध्ये अत्यंत सजग असलेली सुरक्षा यंत्रणा सुद्धा हे हल्ले थांबवू शकलेली नाहीये, ही महत्वाची गोष्ट आहे. अध्यक्षीय उमेदवाराला खरं म्हणजे जास्त संरक्षण असण्याची गरज आहे, ते कदाचित देतही असतील, परंतु ट्रम्प ज्या परिसरामध्ये जातात तो परिसर जो आहे तो पूर्णपणे अगदी पिंजून काढायला पाहिजे आणि तिथे अशी एखादी संशयित व्यक्ती जर का फिरणार आहे अशी जरा जरी शंका आली तरी त्याच्यावरती तातडीने उपाययोजना व्हायला पाहिजेत, परंतु त्या होताना दिसत नाहीत. त्यांच्या ज्या दुसऱ्या प्रतिस्पर्धी आहेत त्या कमला हॅरिस आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष बायडेन या दोघांनीही चिंता व्यक्त केली आणि ट्रम्प बालबाल बचावले याच्यासाठी आनंदही व्यक्त केला. पण तेवढ्याने काहीच होत नाही मित्रांनो. सरकारवरची जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीचा जाब विचारणारे पत्रकार तिकडे फारसे दिसून येत नाहीये. दुसरा हल्ला झाला तरी सुद्धा सरकार काहीतरी निवेदन देत आहे आणि ते जसंच्या तसं माध्यम मान्य करतायत, त्याच्यावरती कुठलेही प्रश्न विचारत नाहीयेत. ही चिंतेची गोष्ट नक्कीच म्हणायला पाहिजे. ट्रम्प यांना लक्ष बनवणारे हे जे कोणी हल्लेखोर आहेत ते कसे वैयक्तिकरित्या काहीतरी त्यांच्या मनामध्ये असलेला हेतू आहे, तो हेतू म्हणजे ट्रम्प यांच्याबद्दल आकस आहे त्यांच्या मनामध्ये आणि त्या आकसापोटी हा हल्ला करत असावेत अशा पद्धतीनेच या सगळ्या घटनांना ट्रीट करण्यात येत आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे पहिल्या जी महाचर्चा झाली दोघांची त्याच्यामध्ये याचा उल्लेख सुद्धा केला गेला नाही आणि साधं त्यांना शुभेच्छा देण्याचं काम सुद्धा करता आलेलं नाहीये डेमोक्रॅट पक्षाच्या उमेदवाराला. ही फार अतिशय खेदाची गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये परस्परांवर मधला जो आदर आहे आणि एक प्रोटेक्शनची भावना असते. मी एक उदाहरण देईन की पहिल्या हल्ल्यानंतर ट्रम्प यांनी पहिल्यांदा काय केलं असेल तर त्यांनी सांगितलं की केनडी यांना संरक्षण द्या. त्यांना कळत होतं की समजा या हल्ल्यामध्ये हा हल्लेखोर यशस्वी झाला असता तर कमला हॅरिस पहिल्या वेळेला बायडेन होते, अर्थात बायडेन यांच्या विरोधामध्ये जो सक्षम उमेदवार आहे तो केवळ एक केनडीच उरले असते आणि मग मला जशी संरक्षण दिलेलं आहे तसं त्यांना सुद्धा बहाल करा, ही मागणी डोनाल्ड ट्रम्पनी केलेली होती. याला म्हणतात माणुसकी आणि प्रसंगावधान. परंतु असं प्रसंगावधान जे आहे ते डेमोक्रॅट्स दाखवताना दिसत नाहीयेत, ही खेदाची गोष्ट आहे. पुन्हा पुन्हा एकदा ह्याच्या मागचे हे सगळे हल्ले आणि ते त्याच्या मागे नेमकं काय होतं हे पुढे आणण्यासाठी त्या यंत्रणा ज्या आहेत त्या मुक्त मनाने त्याच्याकडे बघत असतील तर त्यांना त्याचे धागेदोरे मिळतील, अन्यथा ते धागेदोरे पुसट केले जातील. ही गोष्ट खरी आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये तर हल्लेखोर मारला गेला, त्याच्यामुळे अनेक गोष्टी किंवा प्रश्न ह्या अनुत्तरित राहिल्या. या वेळेला हल्लेखोर निदान जिवंत हातामध्ये सापडलेला आहे. याच्या मागचं राजकारण जे आहे ते महत्वाचं आहे. कोणीतरी अमेरिकेमध्ये एक शक्ती आहे जी शक्ती ट्रम्प यांना वारंवार इशारा देताना देत दिसते आहे की आम्ही तुमचा जीव घेण्यासाठी बाहेर पडलेले आहोत आणि तुम्ही जर का यदा कदाचित वाचलात तर लक्षात ठेवा, आमच्या वाकड्यामध्ये शिरू नका. हा सज्जड इशारा जर का ट्रम्पना द्यावा लागत असेल तर मित्रांनो याचा स्पष्ट अर्थ असा आहे की सगळे ओपिनियन पोल असतील, सगळी माध्यमं असतील जी आजच्या घडीला तुम्हाला सांगतायत की कमला हॅरिस या स्पर्धेमध्ये पुढे आहेत, हे निखालस निखालस धादांत खोटं आहे याची खात्री बाळगा. कारण जर का कमला हॅरिस जिंकत असतील तर अशा प्रकारचे हल्ले झालेले आपण बघितलेच नसते. जो मनुष्य एवी तेवी निवडणूक हरणार आहे, स्पर्धा हरणार आहे, त्याच्यावर कोण कशाला हल्ले करेल आणि त्याला मोठं उदात्त काहीतरी वलय प्राप्त करून देईल. तेव्हा अशा पद्धतीचे हल्ले होत आहेत. हीच पावती आहे की ट्रम्प हे विजयाच्या दिशेने आगेकूच करतायत, घोडदौड करता आहेत आणि म्हणून डेमोक्रॅट पार्टी जी आहे ती स्वतःला या सगळ्या हल्ल्यांपासून एक दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. पण सरकार त्यांचं आहे, त्याच्या पुढे त्यांची संपूर्ण जबाबदारी त्यांना टाळता येणार नाही. दोन गोष्टी आहेत. ट्रम्प यांना जर का अशा पद्धतीचा हल्ला केला, समजा आपण गृहीत धरून चालू की दोन्ही हल्ल्यांमध्ये ट्रम्प यांना मारण्याचा हेतू नव्हता, त्यांना जखमी करण्याचा हेतू होता आणि इतपतच इशारा द्यायचा की बघा, thus far and no further, इतकं झालं तेवढं पुरे झालं, आमच्या विरोधात आणखी चार पावलं टाकू नका.
जे झालं ते आम्ही कंडोन करायला तयार आहोत, तुम्हाला इशारा देतो आहोत की आमच्या मताप्रमाणे आम्ही देतो त्या लाईनवर काम करायला तयार व्हा, आणि तयार नसाल तर पुढे तुमच्या भवितव्यामध्ये काय लिहून ठेवलेलं आहे हे या हल्ल्यातून आम्ही तुम्हाला इशारा देऊन पूर्व सूचना देतोय, आगाऊ सूचना देतोय. ट्रम्प हा माणूस जो आहे तो इतका सहजासहजी हार मानणारा मनुष्य नाहीये आणि त्यांनी हे वारंवार बोलून दाखवलेलं आहे की अशा पद्धतीच्या हल्ल्यानी मी व्यथित होतोय, परंतु मी हार मानणार नाही, उलट आणखी उमेदीने आणखी जोमाने मी ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा मित्रांनो, ही एक छोटीशी घटना म्हटली तर छोटीशी आहे, म्हटली तर खूप मोठी आहे, जी अमेरिका नाक वर करून कांदे सोलत भारताला ऐकवत असते की तुमचा लोकशाहीचा इंडेक्स काय आहे आणि तुमच्याकडे कसा सगळा वरवंटा फिरवला जातोय, तुमच्या विरोधकांवर तुम्ही कोर्टाच्या केसेस घालताय, त्यांना आत टाकताय, त्यांना प्रचार करायला संधी देत नाही आहात, त्यांच्यावरती ईडीचे खटले लावून ठेवलेले आहेत, त्यांची बँक खाती तुम्ही गोठवून ठेवलेली आहेत आणि मग there is no fair play. निवडणूक ही समसमान पातळीवरती घेता येत नाहीये. हे सगळं त्यांचं जे पांडित्य ते भारतीय लोकशाहीबद्दल आपल्याला सांगत होते, तेव्हा ह्याच सगळ्यांना स्वतःच्या देशामध्ये काय घडतंय ह्याची गंधवार्ता नसावी किंवा त्याची चाड नसावी, शरम नसावी, ही खरी खेदाची गोष्ट आहे. अहो, तुमच्या लोकशाहीकडे बघा, त्या लोकशाहीची अवस्था काय झालेली आहे. एका निवडणुकीमध्ये भाग घेणाऱ्या संभाव्य जेत्या उमेदवाराला दोन दोन वेळेला जर का प्राणघातक हल्ल्यांना सामोरं जावं लागत असेल तर परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, ह्याचा विचार या लोकांनी करायला पाहिजे. अर्थात ते करणार नाहीत, कारण कोण जाणे कोणाच्या संगनमताने हे हल्ले घडवले जात आहेत आज आपण सांगू शकत नाही. असो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निश्चित पुढे येतील आणि एकंदरीतच अमेरिका जी संपूर्ण जगाला जे तत्वज्ञान सांगत असते त्या तत्वज्ञानाला स्वतःच्याच देशामध्ये नेमकं काय घडतंय ह्याच्यावरती त्यांनी पुनर्विचार करावा, तर त्यांचंच काहीतरी भलं होण्याची शक्यता आहे. आता सुद्धा अनेक रिपोर्ट असे येत आहेत आणि अत्यंत मला वाटतं सिनेटच्या समोर मी एक हे बघितलं, मला वाटतं हेजमन आणि मिशेल या दोघा, हेजमन या मिशेल यांना प्रश्न विचारत होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जे बाहेरून आलेले जे स्थलांतरित आहेत त्यांना कशा पद्धतीने व्होटर कार्ड देण्याचे उद्योग चाललेले आहेत आणि हे सगळं कसं बेकायदेशीर आहे. आम्ही ह्याच्याबद्दल ही जी नवीन नोंदणी करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीबद्दल सविस्तर माहिती मागवली, परंतु आम्हाला कुठलीही माहिती दिली गेली नाही. उलट पक्षी प्रक्रिया मात्र चालूच ठेवण्यात आलेली आहे आणि ह्याच्यावरती हेजमन यांनी आपला त्यांची ऑब्झर्वेशन सुद्धा नोंदवली. या प्रकाराचं पुढे काय होतं ते बघायला लागेल मित्रांनो. परंतु सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आलबेल नाहीत, आलबेल नाहीयेत. आत्ताशी सप्टेंबरचा दुसरा आठवडा संपतोय, अजून सप्टेंबरचे दोन आठवडे आहेत, पूर्ण ऑक्टोबर महिना आहे, तेव्हा जवळजवळ कमीत कमी सहा ते सात आठवडे निवडणुकी प्रत्यक्ष मतदानापूर्वी मिळणार आहेत दोन्ही उमेदवारांना. ही सगळी परिस्थिती कशी झपाट्याने बदलू शकते याचा अंदाज आपल्याला येणार नाही. गेल्या वेळेला सुद्धा अशा पद्धतीचे आरोप केले गेलेले होते मतदानामधल्या धांदलीचे. या वेळेला काय होतंय हे बघण्याची गोष्ट आहे. ज्या भारतामध्ये अत्यंत सुसूत्रपणे इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन्स वापरून एका शिस्तबद्ध निवडणूक घेतली जाते, त्या इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनवरच प्रश्नचिन्ह उठवणारे जे लोक आहेत त्यांना पैसा येतोय तो त्या अमेरिकेतूनच येतोय आणि याच सगळ्या संघटनांकडून येतोय, हे आम्हाला विसरता येत नाही. स्वतःच्या देशामध्ये जो काही गोंधळ आहे तो गोंधळ जरा आवरा, तुम्ही फार मोठे बलाढ्य आहात आणि कॉम्प्युटर कसे वापरायचे हे तुम्हाला जास्त कळतं असं तुमचं म्हणणं आहे, तर त्यांचा वापर करा आणि आपल्या देशामधली निवडणूक प्रक्रिया जी आहे ती कोणालाही हातबोट लावता येणार नाही इतकी तरी निष्कलंक करा. तर त्याच्यातून ट्रम्प यांच्यावरती जे हल्ले होत आहेत ते हल्ले अशा पद्धतीच्या धांदली या सगळ्यांची उत्तरं शोधण्याची वेळ आली आहे. परंतु तिथे ना विद्यमान सरकारचं लक्ष आहे ना डेमोक्रॅटिक पक्षाचं लक्ष आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा आणि माझ्यासोबत तुमचं असलेलं सहकार्य कायम तसंच असू द्या. नमस्कार.